नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात Aapli News. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या वतीने महा माननीय श्री मंगेश मधुकर घरत सर यांच्या वतीने अ, या ठिकाणी उपोषण करण्यात आले आहेत. त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अ, मला सांगा, तुमचा हा जो उपोषण चालू आहे हा नक्की उपोषण कोणत्या कारणासाठी आहे?
Virathan Khurd या ठिकाणी जी आर कंपनी ने आता बेकायदेशीरपणे उत्खनन केलेलं आहे आणि नॅशनल प्रोजेक्टच्या नावाखाली हे उत्खनन असल्यामुळे या ठिकाणी ग्रामपंचायतपासून महसूल विभागाचे अधिकारी, संपूर्ण अधिकारीसुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचे पुरावे आम्ही प्रशासनाला दिलेले आहेत आणि प्रशासनाला पुरावे दिल्यानंतरसुद्धा प्रशासन प्रशासनाने कोणतीही या ठिकाणी कारवाई केलेली नाही. मुळात दुसरी गोष्ट अशी आहे की उत्खननाची फक्त परमिशन असताना त्या ठिकाणी अतितीव्र स्वरूपाचे विस्फोटक वापरून स्फोट करण्यात आले होते आणि त्याचीसुद्धा कंप्लेंट्स आपण केल्यानंतर त्याच्यावर को त्याच्यावरही कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. आणि असं असताना आपण वारंवार जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा असं दिल्यानंतर गेल्या तीन चार महिन्यापासून त्यांनी कोणत्याही पद्धतीचे आदेश किंवा चौकशीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले नाहीत आणि म्हणूनच आम्हाला हा मार्ग अवलंबा लागला.
तसेच या ठिकाणी एखाद्या प्रायव्हेट कंपनीकडून जर आपल्या भागामध्ये भूउत्खनन होत असेल तर रिसर ग्रामपंचायतच्या मार्फत कोणती एखादी त्या लोकांनी एन ओ सी वगैरे काय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की नाही?
ग्रामपंचायतने त्या ठिकाणी बोगस तलाव असल्याचं भासून आणि ती परमिशन देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून सांगितलं की ग्रामपंचायतपासून संपूर्ण महसूल विभाग या ठिकाणी सहभागी आहे आणि अशा नॅशनल प्रोजेक्टच्या नावाखाली तिथे लोकांनासुद्धा भीतीचं वातावरण निर्माण करून ह्या परमिशन काढण्यात आलेलं आहे.
मग आता तुम्ही ह्या संदर्भात आपल्या जिल्हाधिकारी मॅडम यांना कोण पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे का?
हो, संपूर्ण पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना पुरावे आम्ही सादर केलेले आहेत आणि त्या ठिकाणी तलाव जो अस्तित्वातच नव्हता तो तलाव दाखवून गाळ काढण्याच्या उद्देशाने किंवा खोलीकरण करण्याच्या उद्देशाने त्यांनी फक्त त्या परमिशन घेतल्या आणि मंडळ अधिकारी यांनी आपला जलसंधारण विभागाकडून ती अनुमती देण्याचं काम हे प्रशासनाला केलं आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे हा संपूर्ण बोगस पद्धतीने झालेला आहे. त्याच्यामुळे संपूर्ण उत्खनन प्रक्रिया ही बोगस आहे आणि ह्या सगळं संपूर्ण प्रकरणामध्ये पूर्णतः चोरी झालेली आहे. प्रशासनाचा, आपल्या शासनाचं स्वामित्व धन त्यांनी बुडवलेलं आहे. म्हणून यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे ग्रामपंचायतवर आणि कंपनीवर झाले पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
तर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुम पुढची भूमिका काय आहे?
आमची पुढची भूमिका अशी आहे का जर या एक दोन दिवसामध्ये जर त्या या ठिकाणी चर्चा करायला येत नसतील तर मुख्यमंत्री साहेबांना आम्ही आता एक निवेदन तयार करतोय आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी त्यांच्यामार्फत व्हावी असं मी असं आम्हाला वाटतं.
कोणत्याही पद्धतीचा ग्रामस्थांचा विश्वास न घेता या ठिकाणी बेकायदेशीर चाललेला हा काम ह्याला स्थगिती भेटेल का आणि अशा पद्धतीने ह्या बेकायदेशीर कामाला योग्य तो न्याय त्या ग्रामस्थांना भेटेल का, त्याकडे आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. आपण बघत आहात आपली NEWS. कॅमेरामॅन सुनील शेलासह सिद्धेश जाधव, पालघर. आपल्यासोबत ज्या ठिकाणी Virathan Khurd या गावातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून हा प्रकरण काय. सर, तुमचं नाव काय?
जयवंत जगन्नाथ किणी, मुक्काम Virathan Khurd, तालुका पालघर, जिल्हा ठाणे या विभागातनं मी राहतो आहे. आणि आमच्या गावात जी आर कंपनीने जे काही आज प्रोजेक्ट चालवलं आहे खोदाईच्या नावाने, जो काही भराव नेतात ते त्यांच्या प्रोजेक्टसाठी, तर त्यावेळेला ज्यावेळेला सुरुवातीची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेला आम्ही ज्या देवराम देवमोगरा ट्रस्ट म्हणून आहे त्या जे देवमोगरा ट्रस्टने अगोदर मागणी केली होती, पण त्या मागणीला आम्ही नाकारलं गेलं की आप असं कुठलंही ते गुरचरण असल्यामुळे स सर्वे नंबर साठ विराथनमध्ये हा गुरचरण विभाग असल्यामुळे बरीचशा लोकांची गुरंढोरं आहेत तिथे, तर ती चारण्यासाठी ते क्षेत्र राखीव आहे, तर ते खोदू नये. प्रोजेक्ट स सरकारी जागा असली तरी ते सरकारने गुरांसाठी ठेवलेलं आहे, ती खोदू नये. त्याच्यानंतर
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की गुरचरण म्हणजे गुराढोरासाठी चारण्यासाठी असलेली जागा.
येस सर येस सर तिथे ती खोदू नये. परंतु हा ज्या वेळेला आमचं आम्हाला न जुमानताना सरपंचाने खोट्या पद्धतीने ठराव करून तो देवमोगरा ट्रस्टला अगोदर दिला गेला. त्या त्यानंतर देवमोगरा ट्रस्टने तो मागणी केली की आम्हाला खोदाईसाठी मिळावी, परंतु कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर असं लिहू लेखी दिलं, रिमार्क्स मारला की ती गुरचरण असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीसाठी खोदाई करण्यासाठी परवानगी देता येत नाही. त्यावेळेला सरपंच बाईने आणि त्यांच्या मिस्टराने सदानंद किनी याने अशी शक्कल लढवली की तिथे तलाव आहे असं भासवलं सरकारला आणि मग त्या पद्धतीने गाळ काढायला मिळावा म्हणून तिथे आम्हाला खोदण्यास परवानगी मिळावी. आणि मग दुसऱ्या पद्धतीचा ठराव घेऊन गावातली दोन चार लोकं बसवून वेगळ्या पद्धतीची आणि असा ठराव घेण्यात आला की अगोदर तिथे तलाव आहे अमुक अमुक वर्षापासून आणि गाळ काढण्यास परवानगी मिळावी. आणि हा हे कळत न कळत जेव्हा दिलं गेलं, ज्यावेळेला खोदाई चालू गेली तेव्हा आम्ही त्यांना विचारलं, त्यावेळेला आम्हाला तो त्यांचा ठराव दाखवला की अशा अशा पद्धतीने आम्हाला ग्रामपंचायतकडून ठराव दिलेला आहे. त्यावेळेला आम कलेक्टर सा तहसीलदार कलेक्टर साहेबांना वगैरे आम्ही आमच्या पद्धतीने लेटर दिले. मी माझ्या स्वतःच्या नावाने लेटर दिलं की साहेब हे सर त्याच्यात गावातले ग्रामस्थसुद्धा सहभागी आहेत की ह्याला परवानगी देऊ नये, हे बंद करावे, चुकीच्या पद्धतीने तलाव दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत आम्ही सर्व सॅटेलाईट सर्वे त्या अगोदरचा आणि त्यानंतरचा जोडला गेला, परंतु तसा कुठला तलाव नव्हताच याच्या अगोदर. परंतु तो खोट्या पद्धतीने त्या तलाव असल्याचं भासवून ही आजपर्यंत जी चालली खोदाई ती खोदाई चाललेली आहे. त्याच्यानंतर ब्लास्टिंग करायला लागले. ब्लास्टिंग संदर्भात पण आम्ही सांगितलं लोकांच्या घराला तड तडा वगैरे जातात, तर तुम्ही असं काही करू नका. पण कंपनी मुजोरगिरी करत गाव का गाववाल्यांना वगैरे ग्रामस्थांना न जुमानता हे काम ह्यांनी चालू केलं. गावच्या लोकांचे येण्याजाण्याचे रस्तेसुद्धा ह्यांनी खोदाईच्या नावाखाली सर्व खोदून टाकले.
आता तुमची मागणी काय आहे?
सर, हे सर्व बंद झालं पाहिजे. ज्या ग्रामपंचायतने सरपंच, उपसरपंच किंवा ग सत्ताधारी सदस्य ह्यांनी जे चुकीचं काम केलं आहे, तलाव नसताना तलाव दाखवलं आहे, खोटे दावे, खोटे जे ठराव दिलेले आहेत, तर ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे सर, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. जे काही आता चाललं आहे यांना पदभर भ्रष्ट केलं पाहिजे, सत्ता सत्तेपासून यांना काढून टाकलं पाहिजे आणि जे वरचे अधिकारी आहेत ह्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीचे आमची मागणी आहे. त्याच्यासाठी मंगेश साहेबांना आम्ही असं एक निवेदन दिलं ह्याच्या अगोदर की साहेब, आम्हाला हे लोकं जुमानत नाही, आम्हाला फक्त फेऱ्या मारायला लावतात आणि हे सर्व काही तुमचं चालणार नाही असं आम्हाला सांगण्यात आलं. त्यावेळेला घरत साहेबांना आम्ही मंगेश घरत साहेबांना जाऊन सांगितलं की साहेब, असा असा विषय आहे, तर तुमच्या कानी आपल्याला काय करता येईल का? त्यावेळेला साहेबांनी पुन्हा त्यांच्या नवीन प्रक्रिया चालू केली. त्यांनी तीन महिन्यापासून ते चालायला लागलं. त्याच्यानंतर मग शेवटी हा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे आणि त्यांच्या मार्गाला आम आमचा पाठिंबा आहे. ह्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे इतकंच आमचं म्हणणं आहे. Thank you sir.
धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी ग्रामस्थांचा रोष आपल्याला पाहायला भेटत आहेत. ग्रामस्थांनी कायदेशीररित्या रिसर ह्या बंद होण्यासाठी मागणीसुद्धा केली होती, परंतु कुठे ना कुठे हा ग्रामस्थांचा या ठिकाणी निराशा मात्र त्यांच्या पदरी पडल्या कारणाने त्यांना हा उपाय या ठिकाणी घ्यावा लागला. तसंच आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे विद्यार्थी सेना पालघर जिल्हा अध्यक्ष आदरणीय सन्माननीय धीरज गावड सर आहेत. आपण त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, एक्झॅक्ट हा प्रकरण काय आहे आणि त्या प्रकरणावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका न्यायाच्या अपेक्षित कशी असणार आहे?
हे बघा, पालघर जिल्हा हा महसूल विभागाने पूर्ण विकून खायला लावला आहे. आता हे जे तुम्ही प्रकरण बघाल ती विराथन खुर्दमधलं जे गट क्रमांक सहामधलं अ हे चोपन्न हेक्टरचे ही गुरचरण जागा आहे. या चोपन्न हेक्टरमधल्या जवळजवळ पाच हेक्टरमध्ये या प्रशासनाने, म्हणजे ह्याच्यामध्ये ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, तलाठी आहेत, सर्कल आहे, तहसीलदार आहेत, उपजिल्हाधिकारी आहेत आणि जिल्हाधिकारी आहेत. म्हणजे आपल्या पालघरचे माजी जे जिल्हाधिकारी ते बोडके साहेब, हा त्यांचा तो खंडाच होता की बाबा सर्वच जे सी बीने घ्यावं अशी परिस्थिती होती. सर्व ग्रामस्थांचा विरोध असताना देखील हा हे एवढं एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं गेलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवमोगरा जी इन्फ्रा आहे, हे आपले जे गावित साहेब आहेत त्यांच्या मुलाची ही इन्फ्रा आहे, त्याला देखील ही कंपनीनी म्हणजे त कलेक्टरांनी आमदारांच्या मुलाच्या कंपनीला परवानगी नाकारली. आणि ही जी I R L ह्या कंपनीला जर कलेक्टर परवानगी देतात, सर्वात महत्त्वाचं ही जी आर एल आहे की कोणाची हे बघावं लागेल. त्या कलेक्टरांची यामध्ये पार्टनरशिप तर नाही. आमचा तो आमचा आमचा आरोप महसूलवरती आहे, जिल्हाधिकाऱ्यांवरती आहे की यांनी चुकीच्या माध्यमातून ही खुदाई केलेली आहे. ओ बघा ना तुम्ही की एखाद्या माणसाने घर बांधलं तरी हे नोटीसी पाठवतात गुरचरण जागेवरती. या जागेवरती या जिलेटिनच्या कांड्या हे सुरुंग लावण्यात आले. त्या सुरुंग लावून कुठल्याही प्रकारची प्र प्रकारची परवानगी नसताना जर तुम्ही विस्फोटक वापरून हे ब्लास्टिंग करून हा तलाव तलावाचा गाळा करायचा आहे ना, तलावाच्या गाळामध्ये काय असते, माती असते. मग तुम्हाला हे ब्लास्टिंग करायची गरज का लागली, का खाली जावं लागलं? फक्त त्या गाळाच्या नावावरती मोठ्या प्रमाणामध्ये डबर, माती, खडीचा आणि व्यवसाय या कलेक्टरांच्या माध्यमातून झालेला आहे. आमचे सहकारी मंगेश घरत आमचे उपजिल्हा संघटक आहेत, हे उपोषणाला बसतील, पण मी तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला सांगतो, जर ह्या संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई नाही झाली, मी आपल्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सर्वात पहिली चौकशी लावा कलेक्टरांची. ह्याच्यामध्ये त्यांचे हात बरबटलेले आहेत. बोडके साहेबांची चौकशी लावा. आणि मला माहिती आहे या आपल्या आता ज्या काय ज्या जिल्हाधिकारी आहेत ह्यांनी या प्रकारची चौकशी केली असेल आणि आपला सहकारी या फंद्यामध्ये सापडू नये म्हणून जाणून बुजून आज तिसरा दिवस असताना देखील कुठलाही कर्मचारी इथे फिरकलेला नाही. आम्ही वाट बघतो, आमचा सहनशीलतेचा अंत करू नका, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या कार्यालयामध्ये येऊन खळखट्याक आंदोलन करेल.
धन्यवाद. या ठिकाणी जर समजा प्रशासनाने आपली मागणी मान्य केली नसेल किंवा योग्य तो रीतसर बेकायदेशीर काम चालू असल्या कारणाने त्याला जे जे व्यक्ती आणि तसेच अधिकारी ज्यांनी मान्यता दिली आहे त्यांच्या जर बेकायदेशीरपणाने जी काही प्रक्रिया जर किंवा त्यांच्यावरती कारवाई झाली नसेल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे उद्रेक आंदोलन मात्र या ठिकाणी करायला पाहणार आहे. कॅमेरामॅन सुनील शिलासा, सिद्धेश जाधव, पालघर, Aapli News.